लातूरला मोठा दिलासा, मांजरा धरण नव्वद टक्के भरल्याने चार दरवाजांमधून नदीपात्रात पाण्याचा विसर्ग. मराठवाड्यात बरसणाऱ्या पावसाने लातूरला मोठा दिलासा दिला आहे. मांजरा नदीवरील मांजरा धरण नव्वद टक्के भरले आहे. यामुळे धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. धरणाच्या चार वक्री दरवाजे शून्य पूर्णांक पंचवीस शतांश मीटरने उघडण्यात आले आहेत. विसर्गामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. शनिवारी दुपारी दोन वाजता मांजरा धरण नव्वद भरले. पाणलोट क्षेत्रात होणाऱ्या पावसामुळे धरणात होणारी पाण्याची आवक वाढत होती. धरण पाणी पातळी नियंत्रित करण्याचे दृष्टीने दुपारी दोन पूर्णांक पंधरा शतांश वाजता मांजरा धरणाची चार वक्रद्वारे शून्य पूर्णांक पंचवीस शतांश मीटर तसेच धरणात पाण्याची होणारी आवक पाहता विसर्ग कमी अथवा जास्त करण्याची कार्यवाही करण्यात येईल, अशी माहिती देण्यात आली. मांजरा नदी काठावरील पुरामुळे बाधित होणाऱ्या गावातील नागरिकांनी सतर्क राहावे. कोणीही नदीपात्रात प्रवेश करू नये व कुठलीही जीवित अथवा वित्तहानी होणार नाही याची खबरदारी घ्यावी, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. निम तेरणाचा विसर्ग केला कमी. निम तेरणा धरणाचे आज सकाळी सात वाजता दहा दरवाजे उघडण्यात झाले होते. दुपारी दीड वाजता यापैकी सहा दरवाजे बंद करण्यात आले. चार दरवाजातून एक हजार पाचशे बावीस पूर्णांक छप्पन्न शतांश क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. धरणामध्ये येणारी पाण्याची आवक पाहून विसर्ग वाढविणे अथवा कमी करण्यात येणार आहे. त्यामुळे नदीकाठाच्या गावांमधील नागरिकांनी घेण्याचे आवाहन खबरदारी प्रशासनामार्फत करण्यात आले आहे. निम तेरणा प्रकल्पाचे दहा दरवाजे उघडले. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. लातूर जिल्ह्यामध्ये पाऊस पुन्हा सक्रिय झाला असून गेल्या दोन तीन दिवसांपासून पावसाचा जोर वाढला आहे. जिल्ह्यातील जवळपास सर्वच तालुक्यात थोड्या अधिक प्रमाणात पावसाने हजेरी लावली आहे. धरण पाणलोट क्षेत्रामध्येही कोसळधारा सुरू असल्याने धरणामध्ये नव्या पाण्याची आवक सुरू आहे. पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता असून तेरणा नदीवरील निमतेरणा प्रकल्प ओव्हरफ्लो झाला आहे. त्यामुळे धरणाचे दहा दरवाजे उघडण्यात आली आहेत. जिल्ह्यात चोवीस तासांत सरासरी चव्वेचाळीस पूर्णांक सहा दशांश मिलीमीटर पावसाची नोंद. तावरजा आणि तेरणा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. लातूर जिल्ह्यात चोवीस तासांत सरासरी चव्वेचाळीस सहा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. यामध्ये शिरूर अनंतपाळ तालुक्यात सर्वाधिक पंच्याण्णव पूर्णांक दोन दशांश मिलीमीटर तर जळकोट तालुक्यात सर्वात कमी अठरा पूर्णांक आठ दशांश मिलीमीटर पाऊस झाला आहे. औसा तालुक्यातील तावरजा मध्यम प्रकल्पाचा पाणीसाठा त्र्याहत्तर टक्के झाला आहे. प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात पुढील दोन तीन दिवसात पावसाची शक्यता असल्याने हा प्रकल्प निर्धारित धरण पातळीस पोहोचण्याची शक्यता आहे.